सांगली शहरातील इंदिरानगर वस्तीमधील नागरिकांना मूलभूत सेवा सुविधा द्याव्यात, मागासवर्गीय वस्ती विकास अधिनियमानुसार दलित वस्त्यांचा सर्वांगीण विकास करावा या मागणीसाठी दलित महासंघ मोहिते गट संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर पुरुषांनी महिलांचा पेहराव करीत टंबरेल मोर्चा काढला. पुरुषांनी साड्या आणि गाऊन असा महिलांचा वेश परिधान करून गारपीर चौकातून मोर्चाला सुरुवात केली. गारपीर चौक, कर्मवीर चौक, मार्केटयार्ड, विश्रामबाग चौक, विजयनगर ते जिल्हाधिकारी कार्यालय असा लाँग मोर्चा काढण्यात आला. यावेळी इंदिरानगर आणि शहरातील दलित वस्तीतील नागरिकांना मूलभूत नागरी सुविधा द्या अशा जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. हा आगळावेगळा मोर्चा पाहण्यासाठी नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा मोठी गर्दी केली होती. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांना दिलेल्या निवेदनात डॉक्टर उत्तम मोहिते यांनी म्हटले आहे की सांगली शहरात अनेक भागात मागासवर्गीय वस्ती मोठ्या संख्येने वास्तव्यास आहे. इंदिरानगर या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना महानगरपालिकांकडून सेवा सुविधा मिळत नाहीत. आजही इंदिरानगर येथील नागरिक सुविधांपासून वंचित आहेत. इंदिरानगर भागात पिण्याची पाण्याची टंचाई आहे. शौचालय नाहीत, गटारी नाहीत. असणारे गटारी तुंबून तुडुंब भरलेले आहेत. गटारीतून पाणी बाहेर पडून नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. येथील महिलांसाठी स्वच्छतागृहे उभारणे गरजेचे आहे. तसेच पूर्वीचे नादुरुस्त आहेत. महिलांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष आहे. गेल्या अनेक वर्षांपासून इंदिरानगर झोपडपट्टीमध्ये राहणारे नागरिक मूलभूत नागरी सुविधांपासून वंचित आहेत. सातत्याने इंदिरानगर नागरिकांना मानवी हक्कासाठी संघर्ष करावा लागत आहे. दलित महासंघ मोहिते गट व यांच्या वतीने आज अखेर बावीस निवेदने महानगरपालिका प्रशासनाला देण्यात आली आहेत. तरी याकडे प्रशासन जाणीवपूर्वक डोळेझाक करीत आहे. इंदिरानगरमधील घाणीच्या साम्राज्यामुळे यापूर्वी अनेक नागरिक गंभीर आजारांना बळी पडून मृत्युमुखी पडले आहेत, तर काहींना कायमचे अपंगत्व आले आहे. अशा नागरिकांना पाच लाख रुपये मदत करण्यात यावी, तसेच त्यांच्या वारसदारांना शासकीय नोकरीत घ्यावे. येथील नागरिकांना घरे बांधण्यासाठी शासकीय अध्यादेशाप्रमाणे घरकुल घरकुल बांधण्यासाठी चार लाख रुपये मदत तात्काळ देण्यात यावी. इंदिरानगरच्या मागासवर्गीय नागरिकांकडून कोणतेही पैसे न घेता घरगुती नळ कनेक्शन मोफत द्यावेत. महिलांच्या शौचालयाची सोय करीत अंतर्गत भागात जमिनीखाली ड्रेनेज करण्यात यावेत. इंदिरानगर परिसरात मनपा प्रशासनाने उभारलेल्या मंगल कार्यालय इंदिरानगरसाठी खुला करण्यात यावा. सातत्याने इंदिरानगर नागरिकांच्या प्रश्नांबाबत आवाज उठवूनही महापालिका आयुक्त दुर्लक्ष करतात, तेव्हा त्यांच्या कारभाराची आणि त्यांनी मिळवलेल्या कोट्यवधी रुपयांच्या अवैध संपत्तीची चौकशी करावी. तसेच दलितांना सुविधा न देता वेळ मारून नेणाऱ्या आयुक्तांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. मोर्चावेळी युवा नेत्या मीराताई मोहिते, राज्याध्यक्ष प्रशांत केदार, राज्य संपर्क प्रमुख वनिताताई कांबळे, जिल्हाध्यक्ष विक्रम मोहिते, जिल्हा संपर्क प्रमुख युनुस कोल्हापुरे, अर्जुन मोहिते यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं, महात्मा ज्योतिबा फुलेंचं.
भारताला स्वातंत्र्य मिळून आज सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. देश ऐंशी वर्षाकडे वाटचाल करत आहे. देशाचे सत्ताकरण आणि राजकीय लोक असं सांगत आहे की देश महासत्ताकडे वाटचाल करत आहे, पण दलितांना महासत्ताकडे घेऊन जाण्याची कुठलीही चिन्ह मला वाटतं या देशाच्या सत्ताकरणाची आणि राजकीय लोकांची दिसून येत नाही. अजून आम्ही आज या महासत्ताकडे देश जात असता पाण्यासाठी आणि संडाससाठी रस्त्यावर उतरून भांडत आहे. आज या इंदिरानगर म्हणून मागासवर्गीय वस्ती वस्ती आहे, त्या वस्तीतील अनेक प्रश्न घेऊन आम्ही आज बावीस आंदोलनं केली. त्यामध्ये आम्ही पाणी मागितलं, संडास मागितलं, अनेक वेळा आंदोलनं करत असता प्रशासकीय यंत्रणेने आमची दखल घेत आम्हाला पन्नास लाखाचे संडास त्या ठिकाणाला मंजूर केले गेले. पण या ठिकाणाला जातीवादी मागासवर्गीय जातीवादी मागासवर्गीय यंत्रणा आहे, मागासवर्गीयांना विरोध करणारी, त्यांनी या ठिकाणाला ते पन्नास लाखाचे संडास या ठिकाणाला हाणून पाडले. आणि अजून सुद्धा आमचे इंदिरानगर परिसरातले आणि शामरावनगर परिसरातील नागरिक हे उघड्यावर शौचालयात बसतात आणि यामुळे आज स्वच्छता पसरत आहे. आणि एक वेळा आंदोलन करून सुद्धा झोपेचं सोंग घेत आहेत. म्हणून आज आम्ही प्रशासकीय यंत्रणेला जागा करण्यासाठी आमच्या पदाधिकाऱ्यांनी साड्या नेसून संडासचे तांबे हातात घेऊन उभे संडासला बसायचं नाटक या ठिकाणाला केलेलं आहे. आम्ही जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे विनंती करून संबंधित आयुक्तांच्यावर महिलांना उघड्यावर शौचालयात बसले, संबंधित अनेक योजनापासून मागासवर्गीय वस्तीला वंचित ठेवलं म्हणून त्यांच्यावर अट्रॉसिटी सारखा गुन्हा दाखल करा, फौजदारी सारखा गुन्हा दाखल करा, त्यांच्या मालमत्तेची शायडी चौकशी करा, तसेच त्यांना सेवेतनं तात्काळ बडतर्फ करा. म्हणून आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे न्याय मागायसाठी, लक्ष वेधित करण्यासाठी आम्ही असे उभे अवतार करून या ठिकाणी दलित महासंघ मोर्चे गटाचे पदाधिकारी आलेले आहेत. पण येत्या काळात मी प्रशासकीय यंत्रणेला असा इशारा देतो, एक आठ दिवसात आमचे संडास मंजूर होऊन त्या ठिकाणाला आमच्या महिलांची स्वच्छता बसण्यास तसेच नागरिकांची व्यवस्था न केल्यास आयुक्ताच्या घरात हागल्याशिवाय राहणार नाही, असा मी दलित महासंघातर्फे इशारा देतो.